संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तालुका कृषी अधिकारी कार्यालयास ठोकले टाळे. वसमत तालुक्यातील कृषी अधिकारी कार्यालयास संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तालुका कृषी अधिकारी कार्यालयास टाळे ठोकण्यात आले. यावेळी शेतकरी तसंच संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते बोलताना काय म्हणाले पाहूयात.
काय समस्या आहे तुमची?
तालुका कृषी अधिकारी भेटला का तुम्हाला? काय काम होतं तुमचं?
हे कागद याचे PM किसानचे
कधीपासून आणायले? त्यांना पाहिलं का तालुका कृषी अधिकाऱ्याला तुम्ही?
एकदा दिलेली आहे असं.
हां, काम झालं नाही तुमचं?
नाही झालं. तीनदा दिले त्याच्याकडे, अधिकाऱ्याकडे दिली, ऑफिसला बी दिली, पुन्हा हिंगोलीला कळ नेऊन दिली.
किती दिवस झाले चक्रा मारायला?
2 वर्ष झाली.
अरे बाप, 2 वर्ष.
सुरुवात झाली फक्त 23ला बंद पडले, तेव्हापासून 21 22ला बंद पडले.
22 पासून 8/4/2022 पासून
सांगा तुमचं काय काम सांगा.
2021 पासून पैसे मिळाले. त्याच्यासाठी मी तहसीलला 4 वेळेस गेलो. तिथं त्यांनी मला कागद काढून दिला, ते म्हणजे कृषी अधिकाऱ्याकडे द्या, यांच्याकडे दिला. परत त्यांनी 10 चक्रा झाल्यानंतर मला 3 महिने अगोदर मला त्यांनी माझ्याकडे जे हे आहे फोटो काढलेला आहे त्या कागदाचा, ते अद्याप
अधिकाऱ्यांनी गेंड्याची कातडी पांघरलेली आहे. असंवेदनशील अधिकारी आहेत. गेली 10-10 दिवस झालं आम्ही रोज नित्यनियमानं अधिकारी या कृषी अधिकारी कार्यालयात येतोय. आमचा पीक विम्याचा प्रश्न आहे, आमचा ठिबक सिंचन अनुदानाचा प्रश्न आहे, MRGS मधून केळी लागवडीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन आम्ही गेली 8 दिवस झाले येऊन बसतोय. या 8 दिवसामध्ये आम्हाला तालुका कृषी अधीक्षक एकही दिवशी भेटलेले नाहीत किंवा इतरही कर्मचारी नाहीत. आज जर तुम्ही पत्रकार लोकांनी इथं मध्ये गेले आणि कार्यालयामध्ये हजर किती कर्मचारी असायला पाहिजे.
आणि हे सगळे पैसे या वर्षी तालुक्यातून 60 कोटी रुपये कंपनीने जमा केलेले आहेत आणि म्हणून या वर्षी कमीत कमी 100 ते 125 कोटी तालुक्यामध्ये वाटप झालंच पाहिजे या भूमिकेतून आपण या सगळ्या कामामध्ये आपण लक्ष देत आहोत. परंतु गेली 5 दिवस झाले सतत, तसं तर 1.5 महिन्यापासून आम्हाला तालुका कृषी अधिकारी एकदाही या तालुका कृषी अधिकाऱ्यात भेटले नाही. ते कुठं असतात, फोन केला की मीटिंगमध्ये आहो म्हणून सांगतात किंवा मग फील्डवर आहो म्हणतात. एक तर ते शेतकऱ्याच्या कवाच आम्हाला कोणाच्या शेतकऱ्याच्या बांधावर सुद्धा दिसले नाही.
तर मूग असेल 25% अग्रिम हा फक्त सोयाबीन पिकासाठी लागू झालेला आहे. मूग, उडीद, कापूस याच्या नुकसानीच्या संदर्भाने अद्यापपर्यंत कुठलीही कार्यवाही कंपनीनं किंवा कृषी अधीक्षक कार्यालयाकडून करण्यात आलेली नाही. वेळोवेळी पाठपुरावा त्यांच्याकडे आम्ही केलेला आहे, परंतु अद्याप कुठलंही ठोस कारण त्यांच्याकडून येत नाही. पीक कापणी प्रयोग हे मूग आणि उडदाचे हा मूग आणि उडीद हे पीक संपून जवळपास 10 दिवस उलटून गेलेत. अद्यापर्यंत मूग आणि उडीद या पिकांचे कापणी प्रयोग झालेले नाहीत. म्हणून संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे आणि आम्ही ठामपणाने पुराव्यानिशी सांगतोय की हे पीक कापणी प्रयोग फक्त आणि फक्त कागदावर झालेले आहेत आणि आम्ही कागदावर झालेल्या पीक कापणी प्रयोगाची माहिती मागितल्याच्या नंतर.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli.